भारत सरकारच्या टीबीमुक्त भारत या महत्त्वाकांक्षी अभियानाच्या अंमलबजावणीसाठी जिल्ह्यात राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत विविध उपाययोजना राबवण्यात याव्या. डॉक्टरांनी शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती करावी, तसेच गावागावात जाऊन टीबीमुक्त भारत हे अभियान लोकांपर्यंत पोहोचवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज आरोग्य यंत्रणेला दिले आहे.
आज झालेल्या बैठकीत जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये टीबी संशयित रुग्णांची शोध मोहीम, पोषण सहाय्य, घरगुती संपर्क तपासणी आणि प्रतिबंधात्मक उपचार याबाबत केलेल्या कामगिरीची माहिती देण्यात आली. जिल्ह्यातील अजिंठा, सोयगाव, खुलताबाद, देवगाव रंगारी आणि पैठण येथील आरोग्य संस्थांमध्ये ट्रुनेट यंत्राची आवश्यकता आहे. यासाठी सुमारे 60 लाख रुपयांची तरतूद मागवण्यात आली आहे. तसेच 15 नवीन सूक्ष्मदर्शक यंत्रासाठी 13,60,000 रुपयांचा प्रस्तावही सादर करण्यात आला आहे. टीबी विषयी जागरूकता निर्माण करणे, रुग्णांसाठी उपलब्ध सेवांचा प्रचार करणे आणि स्थानिक पातळीवर गृहीत धरलेल्या अडचणी दूर करण्यासाठी दर 6 महिन्यांनी टीबी फोरमच्या बैठका आयोजित केल्या जातील. शासन, नागरी संस्था, मीडिया, वैद्यकीय क्षेत्र आणि स्वयंसेवी संस्था यांचा यामध्ये सक्रिय सहभाग घेण्यात येईल. जिल्हा प्रशासन आणि आरोग्य विभागाच्या समन्वयातून जिल्ह्यात टीबी मुक्त भारत हे ध्येय साध्य करण्यासाठी अधिक सर्वसमावेशक आणि गतिमान प्रयत्न व्हावे, असे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी दिलेत.